जगातील सर्वात महाग गाड्यांपैकी एक. जर रस्त्यात चुकून ही कार कोणाला दिसली तर तो माणूस थांबून या गाडीला बघतोच, सॉरी या कारला बघतोच. हा, पण भारतात ही कार जास्त दिसत नाही, तरी पण अनेक punjabi गाण्यांमार्फत तिने भारतात प्रवास केलाय. ती गाडी म्हणजे Lamborghini. ज्यांना गाड्यांची आवड आहे, ज्यांचं आयुष्यात एक तरी गाडी घेण्याचं स्वप्न असतं, त्यांनी एकदा तरी Lamborghini कंपनीच्या कारचा वॉलपेपर मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर ठेवलाच असेल. पण तुम्हाला माहितीये का की Lamborghini ही गाडी तयार होण्यामागचं कारण अपमान होता. आता तो कोणी कोणाचा केला? Lamborghini ही कार company तयार कशी झाली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. Ferruccio Lamborghini, ज्यांनी Lamborghini या कार कंपनीची स्थापना केली, त्यांचा जन्म इटलीच्या रेनाझो शहरात एका शेतकरी कुटुंबात झाला. लहानपणापासून वडिलांसोबत त्यांनी शेतीची कामं केली, पण शेतींच्या कामांपेक्षा त्यांना शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या यंत्रांमध्ये जास्त रस होता. त्यामुळे फेर्सिओ यांनी शेतीमध्ये लक्ष न देता मेकॅनिकल कोर्समध्ये शिक्षण घेतलं. फेर्सिओ यांना पहिली नोकरी लागली ती इटालियन रॉयल एअरफोर्समध्ये मेकॅनिक म्हणून. त्यांचं काम आणि मेहनत बघून त्यांचं काही महिन्यातच प्रमोशन झालं. आता ते मेकॅनिक जरी असले तरी एअरफोर्समध्ये कामाला असल्यामुळे ते एक सैनिकच होते. त्यामुळे त्यांना दुसऱ्या महायुद्धात लढाईत उतरावं लागलं, ज्यामध्ये त्यांना ब्रिटन सैनिकांनी बंदी बनवलं. दुसरं महायुद्ध संपेपर्यंत ते बंदीच होते. ब्रिटनच्या कैदेतून सुटल्यानंतर Ferruccio Lamborghini यांनी स्वतःचं एक गॅरेज उघडलं. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर मित्र राष्ट्रांनी इटलीत अनेक लष्करी वाहनं आणि उपकरणं मागे सोडली होती. यात निकामी झालेल्या वाहनांपासून Ferruccio Lamborghini यांनी ट्रॅक्टर बनवायला सुरुवात केली. हा काळ एकोणीसशे सत्तेचाळीसचा होता. या काळात इटलीत मोठ्या प्रमाणात कृषी आणि औद्योगिक प्रगती होत होती. तेव्हाच Ferruccio Lamborghini यांनी स्वतः बनवलेला कॅरिओका नावाचा ट्रॅक्टर मार्केटमध्ये आणला. त्या काळातल्या इतर ट्रॅक्टरपेक्षा हा ट्रॅक्टर वेगळा होता, म्हणून तो लगेच प्रसिद्ध झाला आणि त्याची मागणी वाढली. Ferruccio Lamborghini यांनी Lamborghini ट्रॅटोरी नावाची ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी सुरू केली. ट्रॅक्टर कंपनीचा बिझनेस जोरात चालू होता, पैसा पण खूप येत होता. Ferruccio Lamborghini हे एक मेकॅनिक होते. त्यांना Sports कार खूप आवडायच्या, त्यामुळे त्यांनी फरारी या कंपनीची two fifty G T coupe ही कार खरेदी केली. आता तो मूळचा मेकॅनिक माणूस, त्यामुळे ती गाडी चालवताना त्यांना इंजिन आणखी सुधारवता येईल असं वाटलं. ही गोष्ट त्यांच्या वाटण्यापर्यंतच मर्यादित राहिली असती तर Lamborghini ही कार बनलीच नसती. पण त्यांनी इंजिनच्या सुधारणेबद्दल फरारी कंपनीत जाऊन सांगण्याचा विचार केला, ज्यामुळे फरारी ही कार आणखी चांगली होऊ शकेल. पण जेव्हा त्यांनी हे फरारी कंपनीत सांगितलं तेव्हा त्यांचं बोलणं कोणी ऐकूनच घेतलं नाही. उलट त्यावर फरारी कंपनीवाले असं म्हणाले की खराबी आमच्या गाडीत नाही तर गाडी चालवणाऱ्यामध्ये. शिवाय ते त्यांना असंही म्हणाले की चांगलं हेच आहे की तुम्ही ट्रॅक्टरच बनवा. हे बोलणं फेरिसिओ यांच्या मनाला खूप लागलं. या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्यांनी एक Sports कार बाजारात आणण्याचा विचार केला.
फरारीला त्याची जागा दाखवण्यासाठी सर्व प्लॅनिंग करण्यात आलं आणि एक स्पेशल कार डिझाईन करण्यात आली. Lamborghini यांनी एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये आपली पहिली sports car three fifty G T V launch केली. या Sports कारच्या मॉडेलने खूप नाव कमावलं. यानंतर लॅम्बोर्गिनीने अनेक Sports car मार्केटमध्ये आणल्या. त्यामुळे फरारीचं थोडं का असेना पण लॅम्बोर्गिनीने मार्केट खाल्लंच. आता आज या दोन्ही कंपन्या जगातल्या सर्वोत्कृष्ट Sports car ब्रँड आहेत. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.